नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्रातलं वातावरण तापलेलं आहे. महाराष्ट्रातील एक मंत्री DhananjayMunde यांनी आपला राजीनामा द्यावा अशी मागणी जोर धरती आहे. ठिकठिकाणी मोर्चे निघालेले आहेत, ठिकठिकाणी निदर्शनं होत आहेत आणि विरोधी पक्षांनीच नव्हे तर सत्ताधारी पक्षांच्या आमदारांनी सुद्धा DhananjayMunde यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. आज राज्यपालांकडे सर्वपक्षीय शिष्टमंडळ गेलं आणि त्यांनी मागणी केली की DhananjayMunde आणि ValmikKarad याचे संबंध घनिष्ठ आहेत आणि चौकशी पूर्ण होऊन त्याचे निष्कर्ष होऊन जे काही न्यायालयामध्ये आरोपपत्र दाखल होईपर्यंत, म्हणजे पुराव्यामध्ये पुरावे सापडून ते न्यायालयात आरोपपत्र दाखल करण्याची प्रक्रिया होईपर्यंत DhananjayMunde यांनी बाजूला व्हावं. कारण DhananjayMunde मंत्रिमंडळात असतील तर तपास निष्पक्षपातीपणे होणार नाहीत, आरोपींना शोधलं जाणार नाही, अशा अनेक गोष्टी विरोधी पक्षांनी आत्तापर्यंत सांगितल्या आहेत, राज्यपालांच्या कानी घातलेल्या आहेत त्या. आता ते बावनकुळे यांनाही भेटणार आहेत, त्यानंतर मुख्यमंत्र्यांना भेटणार आहेत आणि जे जे यासंबंधी बोलत आहेत त्यामध्ये सत्ताधारी पक्षाचे मंत्री देखील आहेत. अभिमन्यू पवारांसारख्या मंत्र्यांनी मराठवाड्यातल्या बीडमध्ये जो काही आक्रोश मोर्चा निघाला होता त्यामध्ये भाग घेतलेला होता. SureshDhas तर रोज बोलतायत, अत्यंत प्रभावीपणे नवे नवे मुद्दे मांडतायत. अशा वेळी DhananjayMunde यांनी राजीनामा दिलाच पाहिजे, नाहीतर त्यांची हकालपट्टी झाली पाहिजे. पण आज धनु धनुभाऊ ज्यांना प्रेमाने म्हटलं, ज्या DhananjayMunde यांनी अजितदादा पवार आणि भारतीय जनता पक्ष यांना एकमेकांच्या जवळ आणलं, ज्या धनुभाऊंनी अजितदादा आणि देवेंद्रजींना जवळ आणलं आणि त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करणं हे DevendraFadnavis आणि अजितदादा यांना अवघड वाटतंय की नाही, अवघड वाटतंय का असा प्रश्न आहे. ज्यावेळी DhananjayMunde यांच्यावरती इतके आरोप असता होत असताना ते कुठेतरी गायबच होते, सतत मीडियासमोर येतच नव्हते, एक दोनदा आले ते. आणि अजितदादा तर युरोपला जाऊन बसले होते, परदेशात गेले होते ते. तिथून आल्यानंतर त्यांची आज धनुभाऊंनी भेट घेतली आणि बाहेर आल्यावरती मीडियाला सामोरे झाले की अत्यंत रिलॅक्स मूडमध्ये होते DhananjayMunde. म्हणजे जणू काही काही झालेलंच नाही आहे अशा प्रकारे ते होते. काहीही त्यांच्यावरती परिणाम झाल्याचं दिसत नव्हतं. अगोदर टेन्शनमध्ये होते, पण आता त्यांना जणू काही क्लीन चिट मिळाली की काय, पूर्ण निर्धास्त झालेले ते. ते म्हणाले की मी अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री म्हणून मी काय करायचं ठरवलेलं आहे, माझा काय कार्यक्रम आहे वगैरे चर्चा अजितदादांशी केली.
नंतर नवीन वर्षाच्या त्यांना शुभेच्छा दिल्या. आता शुभेच्छा देण्याचं काम इतका वेळ कसं काय चाललं, अत्यंत घ घनिष्ठ मैत्री असल्यामुळे कदाचित आलिंगन, दृढ आलिंगन दिलं असेल त्यांना, त्यांना सगळं सांगितलं असेल, याच्यातनं कसे काय सुटका, सही सलामत सु सही सलामत आपण सुटू का नाही, सुटण्याचे मार्ग कोणते, याची चर्चा त्यांच्यात झाली की नाही ते मला माहिती नाही. पण त्यानंतर सूत्रांचा हवाले देऊन चॅनलवाल्यांनी बातमी द्यायला सुरुवातही केली की जोपर्यंत पुरावे समोर येणार येत नाही ठोस, म्हणजे DhananjayMunde यांच्या विरोधात, तोपर्यंत DhananjayMunde राजीनामा देणार नाहीत आणि अजितदादा त्यांचा राजीनामा मागणार नाहीत. आता अजितदादांनी राजीनामा न मागणं हे त्यांच्या पक्षाच्या आणि त्यांच्या व्यक्तिशः त्यांना नुकसानकारक ठरणार आहे, हे मी आत्ताच सांगतो. हे देवेंद्रजींना सुद्धा नुकसानकारक ठरणार आहे, कारण देवेंद्रजींनी, तुम्हाला आठवत असेल तर ज्यावेळी ते उपमुख्यमंत्री होते आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हा देखील शिंदे सेनेमधले काही मंत्री हे भ्रष्ट व्यवहार करत आहेत, चुकीचा व्यवहार करत आहेत, म्हणून त्यांची हकालपट्टी व्हावी यासाठी आग्रही होते, अशी बा अशा बातम्या होत्या, असं बोललं जातं. आणि आजही शिंदे सेनेतील काही वादग्रस्त मंत्री येऊ नयेत, एक संजय राठोड यांचा अपवाद वगळता, यासाठी यशस्वीपणे फडणवीसांनी प्रयत्न केले. कारण आता फडणवीस मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे मंत्री काय उद्योग करतायत, काय उपद्व्याप करतायत याच्याकडे त्यांना डोळ्यात तेल घालून लक्ष द्यावं लागणार आहे, कारण हे फक्त भाजपचं सरकार नाही आहे. पण DhananjayMunde यांची हकालपट्टी जर अजितदादा करत नसतील तर DevendraFadnavisांचे हात कोणी बांधलेले आहेत आणि का बांधलेले आहेत? कारण भाजपची ताकद एवढी वाढलेली आहे, फडणवीसांचं नेतृत्व आणखीन मोठं झालं आहे, त्यांची ताकद इतकी वाढली आहे की आता केंद्रीय ने नेतेसुद्धा, म्हणजे अमित शहांसकट सगळे नेते यांना त्यांच्या मार्गात काटे पेरता येणार नाही, इतकी ताकद फडणवीसांची वाढली, त्यांची प्रतिमा उंचावलेली आहे. असं असताना नवीन सरकार सुरू असताना आणि त्यांची पाच वर्षामध्ये अनेक स्वप्न आहेत फडणवीसांची, अशी स्वप्न असताना आपल्या सरकारची प्रतिमा ज्याच्यामुळे काळवंडली जाते, कलंकित होते, अशा मंत्र्यांना जर अजितदादा हात लावत नसतील तर मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांनी ते काम केलं पाहिजे आणि DhananjayMunde यांची हकालपट्टी केली पाहिजे. नाहीतर अजितदादांची प्रतिमा फार मुळात उजळ आहे अशातला भाग नाही, पण देवेंद्रजींची प्रतिमा चांगली आहे, त्यांची प्रतिमा काळवंडेल आणि म्हणून DhananjayMunde आणि त्यांची मैत्री असली तरी ती मैत्री बाजूला ठेवली पाहिजे त्यांनी. खरं तर धनंजय मुंडेंसारखा मित्र जवळ असणं हे चांगलं लक्षण नाही आहे, कारण त्यामुळे देवेंद्रजींची प्रतिमा खराब होईल. हे लक्षात घेऊन देवेंद्रजींनी कारवाई केली पाहिजे आणि फड धनंजय मुंडेंना हाकाल हाकलून दिलं पाहिजे मंत्रिमंडळातनं, अशी माझी स्पष्ट मागणी. आता हे मी का म्हणतोय, एक तर ValmikKarad आणि त्यांचं डे टू डे संबंध होते त्यांचे, पूर्णपणे त्यांना त्यांनी तो सुभाष वाटून दिला होता बीड जिल्ह्याचा, विशेषतः परळीचा. काय वाटेल ते करा तुम्ही, काहीही करा तिकडे तुम्ही, मग पर्यावरणाचा नाश करा, कोणी खंडणी उकळा, कोणाला धमक्या द्या, कोणी ज जमिनी हडप करा, हे काय वाटेल ते करा तुम्ही. मी काही त्यामध्ये लक्ष घालणार नाही. खरं तर त्यांच्याच डोळ्याखाली हे सगळं चाललेलं होतं धनंजय मुंडेच्या. लोकांचं म्हणणं आहे, लोक घाबरलेले आहेत. बीड जिल्ह्यामधली माहिती सांगण्यासाठी आजही मी माहिती घेतोय, पण आजही लोक घाबरतात, कारण त्यांच्या प्राणांना ते प्राणाची त्यांना भीती वाटते. म्हणून धनंजय मुंडेंविरुद्ध किंवा वाल्मिक विरुद्ध, वाल्मिक अण्णा त्याच्याविरुद्ध तक्रार करण्यासाठी कोणी पुढे येत नाही आजही. कारण लोकांना असं वाटतं आज आपण तक्रारी केल्या आणि उद्या हा सुटला वाल्मिक आणि ते गुंडही सुटले. कारण काय की खंडणी आणि खून यांच्यातला सग धागेदोरे स्पष्टपणे शोधण्यासाठी पुरावे जमा करावे लागतील, साक्षीदार उभे करावे लागतील, नीट आरोपपत्र सादर करावं लागेल. आणि हे याच्यामध्ये जर फटी मुद्दामून जाणीवपूर्वक ठेवण्यात आल्या तर वाल्मिकसुद्धा जामिनावर सुटेल आणि मग आपल्याला आपलं जगणं नकोसं करतील, आपल्याला धमक्या मिळतील, कदाचित ठारही मारतील, अशी भीती लोकांना वाटते आहे. लोकांनाच काय, आमदार, नगरसेवक, खासदारांना वाटते. आणि म्हणून शरद पवारांनी फडणवीसांना पत्र लिहिले की ज्या या लोकप्रतिनिधींना तुम्ही संरक्षण द्या. काय स्थिती आहे बघा. म्हणजे बीडची स्थिती सुरेश धस म्हणतात त्याप्रमाणे, म्हणजे ते हमास म्हणतात, पण लेबनॉन किंवा पॅलेस्टाईन इथल्यासारखी झालेली आहे, अफगाणिस्तानसारखी झाली असं सुरेश धस म्हणतात. इतकी दहशत तिथे आहे. आणि सुरेश धस म्हणतात की मला काही भीती नाही, ते घाबरत नाहीत, ते निर्भयपणे बोलतायत, खणखणीत बोलतायत, खणखणीतपणे बोलतायत. आता बावनकुळे म्हणतायत की बाबा त्यांनी जाहीरपणे वक्तव्य करू नयेत. मला सांगायचं आहे बावनकुळेंना, गेले दोन आठवड्यांपेक्षा जास्त काळ म्हणजे विधानसभेमध्ये तर सुरेश धस बोलले, त्यानंतर सातत्याने बोलतायत तर रोज, मग तोपर्यंत तुम्हाला ऐकू येत नव्हतं का ते काय बोलतात ते? म्हणजे त्यांना बोलून द्यायचं सगळं आणि मग सांगायचं की असं जाहीरपणे बोलू नका तुम्ही. अरे जाहीर सभांमध्ये भाषणं करतायत, पत्रकार परिषद घेतात, चॅनलमध्ये जाऊन मुलाखती देतात. आजही त्यांनी मुलाखत दिलेली आहे जाहीरपणे.
म्हणजे असं ठरलंय का की बावनकुळेंनी किंवा फडणवीसांनी त्यांना बोलून द्यायचं आणि मग काही लोकांनी नाराजी व्यक्त करायची की असं हे चा बरोबर नाही, महायुतीमध्ये असं बोलणं बरोबर नाही. अजितदादांवर त्यांनी टीका केली, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली सुरेश धस यांनी. फारसं काही चुकीचं बोललं नव्हते तरीसुद्धा दिलगिरी व्यक्त केली, कारण त्यांचं म्हणणं असं आहे की त्याच्यामुळे मूळ मुद्द्यापासून लक्ष दुसरीकडे भरकटलं. ज्याप्रमाणे प्राजक्ता माळीचा विषय त्यांनी संपवला आणि तो संपवावा, त्यांनी माफी मागून टाकावी. बोलता बोलता एखादा एखादा शब्द एखादं वाक्य जातं, माफी मागून टाकावी, पण मूळ प्रश्न तो आहे धनंजय मुंडेंचा, वाल्मिकचा आणि सरपंच संतोष देशमुखांना न्याय देण्याचा, त्याच्याकडून लक्ष विचलित होता कामा नये. आता मी तुम्हाला सांगतो, आज जे छगन भुजबळांवरती मला यायचं आहे, पण त्याच्या आधी सं धस यांनी काय आरोप केला होता की बीड जिल्ह्यातील देशमुखांचा हत्येचा कट रचण्यास एप्रिल मे महिन्यापासूनच सुरुवात झाली होती. पवनचक्की कंपनीकडे खंडणी मागण्यासाठी धनंजय मुंडेंच्या सातपुडा या सरकारी बंगल्यावर बैठक झाली होती. खंडणीतील पन्नास लाख रुपयांची रक्कम निवडणुकीपूर्वीच देण्यात आली असा स्पष्ट आरोप त्यांनी केला. आणि ते पुढेही म्हणाले सुरेश धस की DhananjayMunde काही ब्रह्मदेव नाही, नैतिकता आणि त्यांचा काहीही संबंध नाही. आणि मग ते म्हणाले की ValmikKarad, अनंत काळकुटे, नितीन बिक्कड आणि आवादा कंपनीचे अधिकारी शुक्ला यांच्यात एकोणीस जून रोजी बैठक झाली. ही बैठक धनंजय मुंडेंच्या बंगल्यावर झाली आणि बिक्कड याने स्वतःच्या पायावर गोळी मारून घेतली आणि कंपनीवर गुन्हा दाखल केला. आणि या व्यवहारानंतर कृष्णा कुटे मालक असलेल्या ओम साई राम कंपनीला मस्साजोग येथे सुरक्षा रक्षक पुरवण्याचे काम मिळाले. ही कंपनी बिक्कड चालवतात. खूप गोष्टी आ यांनी सुरेश धस यांनी सांगितलं आहे. आणि ते म्हणाले की धनंजय मुंडेंच्या बंगल्यावर ही बैठक झाली नाही असं जर तुम्ही सिद्ध करून दिलं तर मी राजकारण सोडून, इतकं कॉन्फिडेंटली बोलताय सुरेश धस. आणि ते म्हण म्हणाले की नितीन कुलकर्णी हे वाल्मिकचे स्वीय सहाय्यक होते. कराड आणि कुलकर्णी हे दोघे सतरा सतरा मोबाईल संच वापरत होते. कराडला अटक झाल्यापासून कुलकर्णी गायब झाले आहेत. त्याला पकडल्यावर कोणी किती पैसे घेतले याचे अनेक पुरावे सापडतील. किती भयंकर गोष्टी सांगितल्या त्यांनी. अरे मंत्र्याच्या बंगल्यावरती खंडणी संबंधी व्यवहार होत असेल तर त्या मंत्र्यांनी राजीनामा द्यायला नको? बरं, त्यांनी काहीच खुलासा केला नाही यासंबंधी, ही बैठक झाली का झाली नाही, काहीही DhananjayMunde बोलले नाही. मला आश्चर्य वाटतं की मीडियावाल्यांनी सुद्धा त्यांना प्रश्न विचारला नाही की या आरोपाबद्दल तुमची भूमिका काय.
म्हणजे यापेक्षा गंभीर आरोप काय? खंडणी मारण्या मागण्याचे उद्योग मंत्र्याच्या बंगल्यावर चालतात? फडणवीसांना हे चालतं का? महावसुली सरकार म्हणून म्हणत होता तुम्ही. कमिशनरने आरोप केला अनिल देशमुखांवरती खंडणी मागतायत ते, त्यांचे म्हणजे पोलिसांकडनं वसुली करतायत ते, पोलिसांना सांगतात वसुली करा बारवाल्यांकडनं, ते माझ्याकडे द्या रोज शंभर कोटी. असे आरोप झाल्यानंतर परमबीर सिंग म्हणाले मला काही माहितीच नाही, मी ऐकलं नुसतं, म्हणजे काही पुरावे नाहीत. म्हणजे खोटं बोलले ते. त्या खोट्या बोल त्यांच्या खोटं बोलण्यावरून अनिल देशमुखांना तुरुंगात टाकलं अनेक अन्य आरोपांवरून, काहीही सिद्ध झालं नाही. आणि धनंजय मुंडेंना मात्र क्लीन चिट, पुरावे मिळायला पाहिजेत म्हणतात ते. अरे नैतिकता काही आहे की नाही? लाज लज्जा काही आहे की नाही धनंजय मुंडेंना? बिनधास्तपणे ते सांगतायत की मी याच्याबद्दल काही बोलणार नाही कारण माझा याच्याशी संबंध आहे. अरे तुमचा संबंध आहे तर बाजूला व्हा ना तुम्ही. आता अनेक गोष्टी यासारख्या सांगणार आहेत, यांना लाज लज्जाच नाही पडत. आणि म्हणून ज्यांना काहीच नाही आहे ना जनाची ना मनाची, त्यांची हकालपट्टी व्हायला पाहिजे. त्यांना चॉईस नाही तो, त्यांना काढून टाकलं पाहिजे तिथून, राजकारणातनंच बाद केलं पाहिजे अशा लोकांना. काय उद्योग आहे त्यांचे, काय काय कर्तृत्व आहे यांचं. मी तुम्हाला सांगतो की बघा, आता चारशे ते आठशे कोटींचा निधी हा डी पी डी सीच्या माध्यमातून, जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून उपलब्ध होतो. या निधीवरती डल्ला मारला जातो. SureshDhas यांनी सांगितलं की किती बोगस कामं केली जातात आणि निधी कसा हडप केला जातोय. धस इतके परिणामकारकपणे बोलतायत, तुम्हाला सांगतो. हे कुठे लपले होते इतके दिवस? माझं म्हणणं आहे की म त्यांचं नेतृत्व भाजपमध्ये मराठवाड्यामध्ये मोठं एस्टॅब्लिश होऊ शकते, एक मोठा नेता म्हणून, मोठा नेता आहे तो, प्रदीर्घ अनुभव आहे त्यांचा. पण भाजपमध्ये हे कुठे लपले होते? त्यांना का स्कोप मिळाला नाही आधी? ते खरोखर अतिशय प्रभावीपणे मुद्दे मांडतात, अभ्यासपूर्णपणे मुद्दे मांडतात. त्यांची भाषाही अप्रतिम आहे. छोटा आका मोठा आका, काय काय शब्द वापरतात एक एक ते तुम्हाला, म्हणजे धमाल करतात ते अक्षरशः. आणि धमाल करताना त्यांनी धनंजय मुंडेंना पूर्ण नेस्तनाबूत करण्याचा विडा उचललेला आहे. आणि नेस्तनाबूत म्हणजे राजकारण त्यांचं, आणि असलं राजकारण उद्ध्वस्तच झालं पाहिजे धनंजय मुंडेंचं, असं माझं स्पष्ट मत आहे. दुसरी गोष्ट, ज्या प्रकारे त्यांनी सांगितलं होतं की कशा प्रकारे मारण्यात आलं संतोष देशमुखचं, आणि आता एस आय टीने सांगितलं आहे त्या व्हिडिओमध्ये किती घ गलिच्छ पद्धतीने मारण्यात आलं संतोष देशमुख. किती क्रूर, माणुसकीला लाज आणणारी रानटी लोक आहेत हे, गुंड हे, नालायक नीच लोक आहेत हे.
यांना दयामाया अजिबात करता कामा नये. भयंकर हो हे. त्यामध्ये राजकारण, पक्ष, जात, धर्म काही संबंध नाही. अशा लोकांना शिक्षा व्हायलाच पाहिजे. आणि सुरेश धस हे कुठलंही म्हणजे भाजपची शिस्तबिस्त काही नाही ती, कारण भाजपच्या शिस्तीपेक्षा, तथाकथित शिस्तीपेक्षा संतोष देशमुखच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देणं हे महत्त्वाचं आहे. आणि सुरेश धस त्यासाठी लढतायत, न घाबरता बोलतायत, आंदोलनं करतायत, हे अतिशय चांगली गोष्ट आहे. आणि त्यांना कुठून माहिती मिळत असेल ते महत्त्वाचं नाही, माहिती जी आहे त्यांची ती महत्त्वाची आहे आणि ती रिफ्यूट झाली नाही, ते उलट खरी ठरते. ते जे जे बोलतायत ते सगळं खरं आहे असं सिद्ध होतंय. गंमत अशी आहे, मीडियावाले काय करतायत, काही अपवाद वगळता कुठल्या चॅनेलनी यासंबंधी अधिक माहिती प्रसिद्ध केली, सुरेश धस काय म्हणतात एवढंच दाखवतायत. अरे तुम्ही इंडिपेंडेंटली चौकशी करा ना. आणि DhananjayMunde म्हणतात की media trial, media trial, media trial कसली? तुम्ही जे काही उद्योग केले ते खणून काढले पाहिजेत आणि दाखवले पाहिजेत. मीडियावाले काय करतात, फक्त सुरेश धस यांची मुलाखत दाखवतात किंवा बाकी राजकीय नेत्यांचे बाईट्स दाखवतात. ते इंडिपेंडेंटली मीडियावाले काय करतायत, काय दाखवतायत, काय लिहितायत हे महत्त्वाचं आहे. एखादा अपवाद वगळता सुहास सरदेशमुख हे लोकसत्ताचे वार्ताहर यासंबंधी माहिती देत आहेत, पण या पलीकडे आणखीन काही लोकांनी नाव घ्यावं असं काम केलं नाही हे लक्षात घ्या. आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतोय की काहीतरी बारा का कुठल्या तरी डिसेंबरचं सुरेश धस म्हणाले की DhananjayMunde म्हणाले की हा खून झाला आहे म्हणजे वाईटच आहे, पण खून होतात, राज्यात होतात, देशात होतात, हे काही वक्तव्य का? असे खून होतातच आणि खून होणारच असं DhananjayMunde म्हणाले. हे तुम्ही स्टेटमेंट दाखवा असं वारंवार सुरेश धस एका मुलाखतीत म्हणाले. बरोबर आहे, किती कॅज्युअल ॲप्रोच आहे बघा धनंजय मुंडेंचं. त्यांच्या जवळचं कोणी, त्यांच्या कुटुंबातलं कोणी असं त्याच्याबाबत झालं असतं तर म्हणाले असतं का खून होतच असतात. आरा तथा आबा पाटील यांचं हिंदीवर कमांड नसल्यामुळे ते असं म्हणाले, बडे बडे शहरों में ऐसी बातें होती है, असं ते म्हणाले जे बॉम्बस्फोटाच्या वेळी. आणि ते स्टेटमेंट त्यांना बोललं आणि त्यांना राजीनामा द्यावा लागला हे लक्षात घ्या. आता ध धस काय म्हणतात बघा, लोकांच्या पोरांना मारण्यासाठी मुंडेने टोळ्या पाळल्या असं ते म्हणाले. आणि बजरंग सोनावणे खासदार जे आहेत ते आणि DhananjayMunde यांची मैत्री होती, त्यामध्ये काड्या घातल्या ते वाल्मिकनी आणि कोण चाटे म्हणून होता त्यांनी त्यांच्यामधलं त्यांच्यात तेढ निर्माण केली दोघांमध्ये. नंतर ते असं म्हणाले की पंकजाचा पराभव या लोकांमुळे झालेला आहे, माझ्यामुळे नाही, असं सुरेश धस म्हणाले. उलट मला मात्र पंकजाताईंनी काही मदत केली नाही. आज पंकजाताई दिल्लीमध्ये होत्या, आता त्या कोणाच्या भेटी घेत आहेत मला माहिती नाही, पण PankajaMunde यांनी याबाबत धनंजय मुंडेंची पाठराखण करता कामा नये, स्पष्ट भूमिका घेतली पाहिजे त्यांनी. धन त्यांची प्रतिमा वेगळी आहे, त्यांनी आपली प्रतिमा जपावी आणि यासंबंधी थेटपणे माझं म्हणणं आहे की धनंजय मुंडे यांच्या विरोधात उतरलं पाहिजे त्यांनी, तर त्यांची प्रतिमा अधिक उजळेल. जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो असं स्वतः जरांगे म्हणाले. हां, लोकांच्या पोरांना मारण्यासाठी मुंडेंनी टोळ्या पाहिल्या असं मनोज जरांगे पाटील म्हणाले होते. आता मनोज जरांगेंच्या एका वक्तव्यावरनं त्यांच्यावरती अदखलपात्र गुन्हा केला. आता ते जे त्यांनी वक्तव्य केलं होतं ते आक्रमक वक्तव्य होतं आणि आक्रम अशा प्रकारे ठीक आहे, अशा प्रकारे बोलू नये, पण लगेच गुन्हा दाखल करायचा आणि मूळ प्रश्नावरनं लक्ष दुसरीकडे वळवायचं, हे सगळं कोण करत आहे? धनंजय भुजबळांना आजच पत्रकार परिषद घ्यावीशी का वाटावी? काय सांगण्यासारखं होतं त्यांच्याकडे? त्यांना DhananjayMunde यांना एक प्रकारे क्लीन चिट द्यायची होती, त्यांच्या बाजूचं स्टेटमेंट करायचं होतं की तपास होऊ द्या, चौकशी होऊ द्या आणि मग काय ते करायचं करू, आता कशाला ॲक्शन घ्यायची. आणि माझ्याविरुद्ध सुद्धा तेलगीच्या वेळी असे मला राज माझा राजीनामा मागितला होता, मी दिला होता, पण धनंजय मुंडेंवरती थोडक्यात असा अन्याय करू नका. म्हणजे मी ओबीसी नेता आहे, DhananjayMunde हेही ओबीसी नेते आहेत, त्यांना कशाला त्रास देताय असं भुजबळांना ऐकून म्हणायचं. आणि धनंजय मुंडेंना बाजूला गेले की मी तिकडे येईन, माझं माझं असं म्हणणं नाही, माझा असा ॲप्रोच नाही, माझा असा हेतू नाही असं भुजबळांनी म्हटलं. भुजबळांनी जी पत्रकार परिषद घेतली ती कोणाच्या सांगण्यावरनं घेतली याचा आपण हे आपण विचार करू शकतो. याचा काय त्याच्यामध्ये हेतू होता, काहीतरी हेतू होता त्याच्यामध्ये, हे लक्षात घ्या तुम्ही. आता तुम्हाला सांगतो, सुरेश धस तर असं म्हणाले की वाल्मिक आत गेला नाही, म्हणजे त्याला शिक्षा झाली नाही, तर लॉरेन्स बिश्नोई टोळी जशी असेल तशी ही वाल्मिकची वाल्मिकांनाची टोळी ज्याच्यावरती धनंजय मुंडेंचा वरदहस्त आहे, ही टोळी मोका आठ होईल आणि बिश्नोई ब गँगसारखा त्यांचे व्यवहार होतील, अशी भीती सुरेश धस यांनी व्यक्त केलेली आहे. म्हणजे बीडमध्ये कहर होईल अक्षरशः असं आहेच आणि आणखीन कहर होईल असं त्यांना म्हणायचं आहे. आता बघा की शरद पवारांनी काय म्हटलं मी सांगितलं, आणि जे काही आहे म्हणजे सिंचन घोटाळा, सिंचन घोटाळ्याच्या वेळी अजितदादांनी काय केलं होतं हे मी तुम्हाला सांगतोय. आता मला ते सांगायचं ते असं, यामध्ये माझं आर्ग्युमेंट असं आहे की धनंजय मुंडेंनी राजीनामा देण्याचं इतक्यात काही कारण नाही असं जर अजितदादांचं मत असेल आणि धनु धनुभाऊ त्यांच्याकडे दादा मला वाचवा म्हणून जात असतील तर अजितदादांनी हा विचार केला पाहिजे की दोन वेळा त्यांनी राजीनामा दिला होता. एकदा आमदारकीचा राजीनामा दिला होता. का दिला होता? स्वतःहून दिला होता, कारण तेव्हा ईडीच्याच ईडीनी शरद पवारांना बोलवलं होतं आणि त्याच्यामुळे मला भयंकर मानसिक त्रास झाला आहे असं सांगून, असा युक्तिवाद करून अजितदादांनी आमदारकीचाच राजीनामा दिला आणि त्याला काहीच अर्थ नव्हता खरं तर, कारण आ निवडणूक दोन हजार एकोणीसची गोष्ट आहे, आचारसंहिता लागली होती, निवडणुका जाहीर झाल्या होत्या आणि तो आमदारकीचा राजीनामा त्यांनी दिला काय न दिला काय काहीच फरक पडत नव्हता आणि आपल्या पक्षातल्या कोणालाही त्यांनी सांगितलं नाही. आणि तेव्हा अजितदादा असं म्हणाले की जर सांगितलं असतं तर मग भुजबळ साहेब किंवा DhananjayMunde हे भाऊक झाले असते, म्हणाले भाऊक झाले असते मी आमदारकीचा राजीनामा देतो म्हणून, म्हणून मी देऊन टाकला. पण जर शरद पवारांच्या ना बोलवलं म्हणून त्यांना एवढा त्रास झाला असेल असं, तर शरद पवारांच्या पत्रकार परिषदेच्या वेळी ते का ना हजर नव्हते अजितदादा तिथे? त्यामुळे अजितदादांची ती लबाडी होती. ईडीनी शरद पवारांना बोलवलं, शरद पवारांनी त्या ईडीला आव्हान दिलं, त्याकडून लक्ष शरद पवारांचं नेतृत्व आणखीन मोठं होतं, उजळतंय, अशा वेळी ते लक्ष आपल्याकडे खेचून घ्यावं किंवा शरद पवारांचं ग्लॅमर कमी व्हावं, वलय कमी व्हावं म्हणून कदाचित भाजपशी त्यांची तेव्हापासूनच संगनमत होता आतून, म्हणून भाजपनेच सांगितल्यावरून त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिला. तेव्हापासून भाजपशी त्यांचं सूत जुळलेलं होतं, जसं धनंजय मुंडेंचंही जुळलेलं होतं. आता दुसरी गोष्ट, सिंचन घोटाळ्यावरून आरोप झाल्यानंतर व्यथित होऊन अजितदादांनी राजीनामा दिला होता. ही गोष्ट आहे, आपल्याला सांगतो, ही अनेक वर्षापूर्वीची गोष्ट आहे. ही त्याचं साल असेल जे मला वाटतं दोन हजार बारामध्ये त्यांनी राजीनामा दिला. हां, आणि ते मंत्रिमंडळातनं बाहेर पडले. आता त्यावेळी मग राष्ट्रवादीची ज्या बैठक झाली आणि शरद पवारांनी त्यावरती शिक्कामोर्तब केलं की ठीक आहे, राजीनामा द्या तुम्ही. सिंचन घोटाळ्याचे सत्य जनतेसमोर यावं यासाठी मुख्यमंत्र्यांनी श्वेतपत्रिका काढावी अशी मागणी शरद पवारांनी केली. आणि त्यानं त्यावेळी अजितदादा काय म्हणाले ते बघा. आणि अजितदादा अजितदादांनी शरद पवार हे माझं दैवत असून त्यांनी जो काही निर्णय घेतला तो आपल्याला मान्य असेल असं अजितदादा म्हणाले. त्यांनी राजीनामा देऊन टाकला आणि ते म्हणाले की मा मी आत्तापर्यंत केलेली कामं कुणाला दिसत नाही, माझ्या विरुद्ध षडयंत्र रचलं गेलं आहे असं अजितदादा म्हणाले. आणि तरीसुद्धा मी असं म्हणेन की षडयंत्र रचलं गेलं होतं की नाही मला माहिती नाही, पण अजितदादांनी राजीनामा दिला होता त्यावेळी. बरं, राजीनामा त्यांनी द्यावा अशी कोणीच मागणी केली होती केली नव्हती त्यावेळी.
त्यावेळी त्यांच्या विरोधात बोंबलत कोण होते तर ते विनोद तावडे, DevendraFadnavis वगैरे लोक अटॅक करत होते. पण त्यावेळी अजितदादांनी स्वतःहून राजीनामा दिला. मग पुरावे सिद्ध जमा झाले होते का तेव्हा, किंवा पुरावे न्यायालयात सिद्ध झाले होते का? काहीच झालेलं नव्हतं, तरीसुद्धा अजितदादांनी राजीनामा दिला. मग इथे तर DhananjayMunde आणि वाल्मिक कराडचे संबंध घनिष्ठ आहेत, याचे फोटोग्राफिक व्हिडिओबद्ध पुरावे आहेत, बातम्या आहेत, बीडमधल्या शेंबडे पोरालाही ते माहिती आहे आणि आता तर सगळ्यांनाच माहिती आहे. अशा वेळी DhananjayMunde यांनी राजीनामा स्वतःहून द्यायला पाहिजे. स्वतःहून राजीनामा देत नसतील तर अजितदादांनी त्यांना सांगितलं पाहिजे, अजितदादांनी त्यांना सांगितलं पाहिजे की मी स्वतःहून राजीनामा दिला होता. हे लक्षात घ्या ना, माझा आदर्श समोर ठेवा तुम्ही. ज्यावेळी अजितदादांनी एक वादग्रस्त वक्तव्य धरणातल्या पाण्याबाबत केलं, ते यशवंतराव चव्हाणांच्या कराडमधल्या त्या प्रीतीसंगमावर ते सांग समाधीच्या इथे गेले आणि एक दिवस त्यांनी उपोषण केलं म किंवा मौनव्रत तिथे धारण करून ते बसले होते ते. मग बीडमध्ये एवढ्या घटना घडत असताना सगळीकडेच अशा घटना घडतात, राज्यात वेगवेगळ्या शहरात घडतात. असं कॅज्युअल ॲप्रोच ज्या DhananjayMunde यांचा आहे, पुन्हा पुन्हा ते सांगतात हे व्यक्तिगत कुठल्या तरी प्रकरणामधनं ही हाणामारी झालेली आहे, माझा काहीच संबंध नाही त्याच्याशी, किंवा एवढा कॅज्युअल ॲप्रोच आहे. एका माणसाचं निर्दयपणे कत्तल झाली, तुमच्या जिल्ह्यामध्ये झाली, तुम्हाला स्वतःहून काहीतरी वाटलं पाहिजे. तुम्ही स्वतः मंत्री आहात ना, मग स्वतःहून पुरावे गोळा करा. तुम्ही तुमच्याकडे यंत्रणा आहे, तुमच्याकडे माणसं आहेत, पण ते करणार नाहीत, कारण त्यांचा याच्याशी सगळ्याशी संबंध आहे असा लोकांना संशय वाटतो. जर तुमच्याबाबत एवढा संशय वाटत असेल तर नैतिकतेच्या कारणावरून तरी राजीनामा द्या. पण राजीनामा दिला तर घटनात्मक संरक्षण संपेल आणि मग आपल्या मागे केवळ माध्यमच नाही तर पोलीस यंत्रणाही लागेल अशी भीती वाटते का देवेंद्रजी DhananjayMundeंना? मी असं पुन्हा आवाहन करीन की DhananjayMunde यांना जनाची किंवा मनाची लाज आहे की नाही मला माहिती नाही, ती नसेल तर त्यांना मंत्रिमंडळातनं डच्चू दिला पाहिजे, कारण त्यामुळे महायुती सरकारची बदनामी होती आहे. नरेंद्र मोदींचं सुद्धा नाव खराब होत आहे, कारण मोदीजी हे स्वच्छ व्यवहाराबद्दल आग्रही, पारदर्शी व्यवहाराबद्दल आग्रही आहेत, भ्रष्टाचार नको म्हणतात आणि वाल्मिक कराडचा भ्रष्टाचाराचं मूर्तिमंत म्हणजे काय म्हणतात ते तर उदाहरणच आहे ते. वाळू राख याच्यापासून अनेक उद्योग आणि त्याला कोणाचं संरक्षण हे आता समोर येतं आहे. DhananjayMunde आणि ValmikKarad हे वाळू सतत संबंध एकमेकाची कॉन्टॅक्ट ठेवून आहेत.
आणि तपास अधिकारी जे होते, ज्यांचा संबंध वाल्मिक कराडशी आहे, अशाबाबत संशय आल्यानंतर त्यांना बाजूला करावं लागलं. वाल्मिक कराड स्वतःहून सरेंडर झाला, त्याच्या बातम्या अगोदर मीडियाला लागल्या, पोलिसांनी दिल्या. म्हणजे पोलीस आणि वाल्मिक कराड याचं काही संगनमत होतं का? वाल्मिक कराडचे पाठीराखे येऊन रस्त्यावर येत आहेत, त्याचा जय जयकार करतायत, त्याच्या बाजूने घोषणा देत आहेत, बीडमध्ये आंदोलन करतायत. हे काय आहे? हा महाराष्ट्र आहे? कुठे नेऊन ठेवला तुम्ही महाराष्ट्र? फडणवीसजी, तुम्ही विचार करा. तुमची व्यक्तिगत प्रतिमा, तुमच्या सरकारची प्रतिमा, मोदीजींची प्रतिमा, अमित शहांची प्रतिमा यामुळे खराब होती आहे. तुम्ही आत्तापर्यंत म्हणत होतात की महाराष्ट्राचं वाटोळं फक्त शरद पवारांनी केलं, उद्धव ठाकरेंनी केलं, आता ते सत्तेत नाही आहेत. आता महाराष्ट्राचं वाटोळं होऊ नये असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही DhananjayMunde यांचा राजीनामा घ्या. आणि एवढंच नव्हे तर जर बंगल्यावर त्यांच्या ही मीटिंग झाली असेल तर उद्या त्यांच्यावर गुन्हा नोंदवण्याची पाळी आली, त्यांनाच त्यांच्यावर कारवाई करण्याची पाळी आली तर हयगय करू नका, कारण कायद्यापुढे सगळे समान असतात. मी मतदारांचा सालगडी आहे नाही आहे, मतदार म्हणजे मालक झालेत का, मतदार म्हणजे वेश्या आहेत असं संजय गायकवाड म्हणतायत, अजितदादा पवार म्हणतायत. हे काय चाललंय? किती खराब वातावरण होतंय. राजकारणी काय बोलतायत, काय वागतायत, सरकार कशा प्रकारे वागतंय, जरा विचार करा. आणि फडणवीसजी, तुमची प्रतिमा जपा. तुमची प्रतिमा मिस्टर क्लीन म्हणून जर आहे असं पुन तुम्ही म्हणताय आणि ती ती जर खराब होऊ नये असं वाटत असेल तर DhananjayMunde यांच्यावर तुम्ही स्वतःहून कारवाई करा असं पुन्हा एकदा कळकळीचं आवाहन करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.